त्यांनी त्यांचं स्वागत सन्मान करावा.
सातारा नगर परिषद संचालित स्फूर्ती विद्यामंदिर शाळा क्रमांक 8ची मॉडेल स्कूलसाठी शासनाकडून निवड करण्यात आली असून आज शिर्केवाडा येथे या मॉडेल स्कूलच्या कामाचे प्रत्यक्षात भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यात संकल्पनेतून ही परियोजना साकारत असून जिल्ह्यातील 50 शाळांची यासाठी निवड करण्यात आली आहे. सातारा शहरातील शिर्केवाडा येथील स्फूर्ती विद्यामंदिर ही शहरातील एकमेव शाळा आहे जिची निवड करण्यात आली. आज मॉडेल स्कूलच्या कामाचे भूमिपूजन माजी नगराध्यक्ष अशोक माने, माजी नगराध्यक्षा सुजाता राजेमहाडिक, माजी नगरसेवक सौ विमल पाटील, धनंजय पाटील, नगर परिषद शिक्षण प्रशासन अधिकारी जयश्री शिंगाडे, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कांबळे सर आदी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले.
आज हा विकास म्हणजे एक शाळा डिजिटल अशी या शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून शाळा बनवण्याचा सर्वांचा आमचा मानस आहे. आज या शाळेमध्ये पूर्वी 10 ते 15 विद्यार्थी असायचे, आज 60 ते 70 विद्यार्थी झालेले आहेत. आणि पुढच्या वर्षी सरांना आत्ताच मी हे केलं, चर्चा केली तर 100 ते 125 विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला शिक्षण घेतील अशी अपेक्षा त्यांची आहे. तर ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शाळेतसुद्धा सुधारणा झाल्या पाहिजे, म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या फंडातून या कामाची जी जी सुरुवात केलेली आहे ते काम अतिशय चांगल्या प्रकारे आणि कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते चांगलं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या शाळेचं काम अति सुंदर होऊन मुलांना सगळ्या सुविधा मिळाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज नगरपालिकेच्या माध्यमातून स्फूर्ती विद्या मंदिर शिर्के शाळा या शाळेसाठी मॉडेल स्कूल म्हणून आज शासनाकडनं आपल्याला 87 लाख रुपये फंड आलेला आहे. यातून आपण शाळेचे विविध विकास कामं करणार आहे. त्यात आपण डिजिटल क्लासरूम म्हणा किंवा इथलं सगळं रिन्युएशन असेल, लॅब असेल, असे विविध आधुनिक गोष्टी जेवढ्या करता येतील तेवढ्या आपण ह्या शाळेसाठी करणार आहे, जेणेकरून ही एक आदर्श शाळा म्हणून सगळ्यांसमोर उभी राहिली पाहिजे, म्हणजे खरंच एक मॉडेल स्कूल म्हणून उभी राहिली पाहिजे. कारण कांबळे सर खूप प्रयत्नात आज त्यांनी वर्षभरात शाळेत खूप सुधारणा केल्या आहेत. ह्या बाकीच्या गोष्टी होणं गरजेचं होतं, त्यामुळे आपण ह्याही गोष्टी मॉडेल स्कूलच्या अंडर आणून आता आपण या शाळेसाठी एक मुलांना आकर्षित करण्यासाठी एक छान वास्तू तयार करणार आहोत. ह्याच्यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या दोघांचेही खूप प्रयत्न होते. त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला फंड मिळवून देण्यासाठी त्या दोघांचाही खूप म्हणजे आपल्याला चांगली साथ मिळाली. त्या दोघांचेही त्याच्याबद्दल आभार. आणि
राज्यभरामधून म्हणजे जिल्हा परिषदेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, तर हे मॉडेल स्कूलची संकल्पना त्याच्या माध्यमातून आलेली आहे. आपण खाजगी शाळांमध्ये जशा एक अत्याधुनिक सोयीसुविधा असतात की मग टॉयलेटची सुविधा असेल, वर्गखोल्यांची सुविधा असेल किंवा डिजिटल क्लासरूम असेल, तर त्या सुविधा आपल्या सरकारी शाळेमधील गरिबांच्या मुलांना मिळाव्यात या उद्देशाने ही मॉडेल स्कूलची खरं तर याच्यासाठी अनेकांचं योगदान आहे. जसं मॅडमनी सांगितलं की आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, त्याचबरोबर मुख्याध्यापकांची धडपड आहे की जेणेकरून आपली शाळा ही मॉडेल स्कूल व्हावी. याचा निधी मंजूर झालेला आहे आणि याच्या माध्यमातून एक सुंदर शाळा, जशी एक मॉडेल स्कूल, सर्व आपल्या नगरपालिकेच्या 18 शाळा आहेत, त्याचबरोबर शहरातल्या खाजगी शाळा आहेत, यांना मॉडेल वाटेल, आदर्श वाटेल अशा पद्धतीच्या सोयीसुविधा या ठिकाणी होणार आहेत. आणि त्याच्यासाठी मी सर्व कॉन्ट्रॅक्टरना सांगते की एक ह्याच्यामध्ये एक दर्जेदार बांधकाम किंवा बांधकाम सुविधा असेल किंवा डिजिटल सुविधा असेल, एक दर्जेदारपणा त्याच्यामध्ये कामामध्ये असावा, ही एक अपेक्षा आहे. आणि निश्चितपणाने याचा लाभ आपल्या सर्वच मुलांना होणार आहे आणि त्याच्यातून एक चांगली पिढी, सुसंस्कारित पिढी, अत्याधुनिक असं त्यांना आपल्या शाळेतून ज्ञान मिळेल आणि पुढं एक सुसंस्कारित मुलं घडतील.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर बबन कांबळे, मुख्याध्यापक, स्फूर्ती विद्यामंदिर, नगरपालिका शाळा क्रमांक 8, शिर्के शाळा. या शाळेची मॉडेल स्कूलसाठी निवड झालेली आहे आणि मॉडेल स्कूल ही संकल्पना माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी सर यांच्या संकल्पनेतून हा निधी महाराष्ट्र शासनाकडून शाळेला प्राप्त झालेला आहे. आणि या मॉडेल स्कूलमध्ये भौतिक सुविधा, शाळेसाठी मिळणाऱ्या भौतिक सुविधा, त्याच पद्धतीनं डिजिटल क्लासरूम, त्याच पद्धतीनं कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब अशा अशा गोष्टींचा या मॉडेल स्कूलमध्ये समावेश आहे. आणि या मॉडेल स्कूलसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला विशेष असं सहकार्य नेहमीच लाभत असतं. आणि माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचप्रमाणे माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनातून आणि यांच्या सहकार्यातून हे मॉडेल स्कूल उभं राहील. आणि आम्ही जे आत्तापर्यंत गेले 2-2.5 वर्ष जो प्रयत्न केला आहे विद्यार्थी पटवाढीसाठी, शाळा डेव्हलपमेंटसाठी, आणि याची शासनानं दखल घेऊन शाळा मॉडेल स्कूलमध्ये शाळेची निवड केलेली आहे आणि आमच्या कष्टाला यश आले आणि ही शाळा मॉडेल स्कूल होते याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या आजच्या भूमिपूजनासाठी माननीय माजी नगराध्यक्ष सुजाता राजे महाडिक मॅडम, त्याच पद्धतीनं माजी नगराध्यक्ष अशोकराव मोने साहेब आणि धनंजय पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे प्रवीण आहिरे आणि माननीय प्रशासन अधिकारी सौ शिंगाडे मॅडम हे सर्वजण या भूमिपूजनासाठी उपस्थित होते. या मॉडेल स्कूलसाठी महाराष्ट्र शासनाकडून 87 लाखाचा निधी आलेला आहे आणि या 87 लाखाच्या निधीतून शाळेचे काम दर्जेदार आणि चांगले होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.